मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग बेचाळीस. तुम अगर साथ देने का वादा करो, मैं यूं ही मस्त नगमे लुटाता रहूं. मैत्रीच्या धाग्याने जोडली गेलेली दोन मने, निशिगंधाचा सुगंध अन फेसाळत्या समुद्राची गाज, फुलांवर स्थिरावलेली तिची नजर अन मनात रेंगाळणारे त्याचे शब्द. The most beautiful relationship in the world, friendship. Rajiv, खरंच आहे जगातील सर्वात सुंदर नाते, मैत्रीचे नाते. पण सुप्रीम ग्रुप सी एफ ओंशी मैत्री? ही मैत्री करणं जितकं सोपं होतं, निभावणं तितकंच कठीण असणार आहे. तिच्या झुकलेल्या पापण्या अन फुलांना निरखण्यात हरवलेली नजर अन तिच्या डोळ्यातील भाव जाणून घेण्यास उत्सुक त्याची नजर. मेघा, मैत्री मान्य करूनही स्टील कन्फ्युज्ड का? अजूनही द्विधा मनस्थिती? घेतलेला निर्णय चूक की बरोबर? उमगेल हळूहळू. फुलांआडूनच तिने त्याच्याकडे पाहिले अन त्याच्या ओठांच्या कडा रुंदावल्या. चेहऱ्यावर छानसे हसू खेळवत, पापण्यांची एकवार उघडमीट करत, मी आहे सोबत, डोंट वरी असे सांगणाऱ्या त्याच्या नजरेत गुंतलेली तिची नजर काही क्षणच. आपणही जाऊया का आत बसायला? वाय, अजूनही फोटो काढायचे बाकी आहेत का? अच्छा राजीव, तुमचे लक्ष होते तर. एकटीने टीमसोबत फोटो काढले याचे वाईट वाटत आहे का? नाही नाही, फोटोसाठी नाही काही, पण तुमचे बिझनेस असोसिएट्स असतील ना पार्टीत, तुम्हाला त्यांच्याशी बोलायचं नाही का? Future business plans? No business today. आज की शाम आप. बोलताना अडखळला. गॉड, मी पुन्हा चुकीचे बोलणार होतो. शाम आपके नाम काय राजीव? Control yourself. तिच्या भुवया उंचावल्याच. I mean आज की शाम आपल्या टेक्नोसिस के नाम. हम्म. राजीव, आज तुम्ही जरा जास्तच खुश आहात. काहीही न सुचून पटकन उभा राहिला. Let's have a dinner. Dinner? नाही नको, मी निघते आता. हातातील घड्याळात पाहिले, आठ वाजलेले. नो वे, डिनर करून मग निघा प्लीज. मिस्टर मेहरा, तुम्ही पंधरा वीस मिनिटे म्हणालात, मी थांबले. I should leave now. तुम्ही केकही तिथेच विसरलात मिस जोशी.
तुम्हीही नाही खाल्ला ना? No, just ten more minutes. पटकन डिनर करू, मलाही निघायचंय. प्लीज. राजीव, हे काय सारखं प्लीज म्हणत आहात? अन माझा नकार मावळतो ना तुमच्या त्या प्लीजसमोर. पण डिनर एवढ्या लवकर? म्हणजे अजून कुणीही डिनर स्टार्ट केलेले नाही. पार्टी हॉलमध्ये अजूनही सर्वांच्या हातात ड्रिंक्सचे ग्लास होतेच. Let them enjoy drinks. आपण डिनर करूया. Let's go. तुम्हीही लंच केला नाही ना? म्हणजे तुम्ही पण नाही केला? काय हे मिस्टर मेहरा, आधी सांगायचे ना. चला लवकर. न जेवता कुणी इतका वेळ बसते का? ती पर्स उचलून पार्टी हॉलच्या दिशेने चालू लागलेली. मीही तुम्हाला तेच म्हणत होतो, let's have dinner together. तो हसतच तिच्या मागून निघाला. पार्टी हॉलमध्ये पोहोचताच पुन्हा आदित्यने वाटेत येत मॅम प्लीज वन डान्स अशी विनंती केलीच. राजीवच्या किंचित चढ्या आवाजातील Aditya, her daughter must be waiting, let us finish dinner या विनंतीवजा ऑर्डरने आदित्य तर टीमकडे परतला अन मेघा डिनर प्लेट उचलत राजीवकडे आश्चर्याने पाहत होती. राजीव, आर्या माझी वाट बघत असेल हे लक्षात ठेवलेत, बरं वाटलं. Megha, your daughter is just like my Jiya. आपापल्या आवडीचे पदार्थ प्लेटमध्ये वाढून घेताना एकमेकांच्या प्लेटकडे सहज नजर जात होतीच. मेघा, हे एवढेचसे जेवण वाढून घेत आहात? खाणं एवढंसं, पण काम करण्यात एनर्जी कुठून आणतात गॉड नोज. राजीव, माझ्या प्लेटकडे बघून तुम्ही कमी वाढून घेऊ नका हां. तुम्हाला जेवणाची हौस आहे हे तर माहिती आहे मला. गप्पा करत हसतच प्लेट घेऊन वळली तर भास्कर सर आणि प्रकाश सर त्यांच्याकडेच पाहत होते. मेघा दोघांकडे बघून छानसे हसली. टेबलजवळ जात जेवणार कधी असे विचारले तर अजून वेळ आहे, तुमचे होऊ दे असे म्हणत प्रकाश सरांनी दोघांना निवांत बाहेर बसून डिनर करा असे सांगताच भास्कर सरांच्या चेहऱ्यावर पसरलेली किंचितशी नाराजी मेघाच्या नजरेने टिपली. प्लेट टेबलवर ठेवून बसलेली मेघा पण चमचा तसाच हातात धरून प्लेटकडे एकटक पाहत विचार करत होती. भास्कर सरांना आवडले नाही का मी पार्टीत आलेले? असे चिंतेत का वाटत आहेत? नीट हसले पण नाहीत माझ्याकडे बघून. प्रकाश सर जेवढे खुश आहेत तेवढे भास्कर सर का नाहीत? तिच्या प्लेटवर राजीवच्या हातातील स्पूनने त्याने टकटक केले अन ती विचारातून बाहेर आली.
हं? काही म्हणालात का? त्याच्याकडे चमकून पाहिले. मिस जोशी, काय एवढा विचार करत आहात? जेवून घ्या. हं. प्लेटमधील शाही पुलावचा घास चमच्यात घेत तोंडात भरला अन पुन्हा एकदा भास्कर सरांच्या दिशेने पाहिले. प्रकाश सरांशी गप्पा करण्यात ते गुंतलेले दिसले अन किंचित हायसे वाटले. हॉलमधून संगीताचे मंद स्वर आले अन मेघाचे लक्ष वेधले गेले. आदित्य पण ना, मीनलसोबत डान्स सुरू आहे आणि काय सारखे मॅम डान्स करूया. मी पहिल्यांदाच ऑफिस पार्टीत आले आहे आणि हा सरळ राजीवजींसमोर पुन्हा पुन्हा तेच तेच विचारत होता. याला डान्स करायची हौस आहे अन उगाच माझ्या मागे भुणभुण, जसे काय मी नेहमी पार्टीज अटेंड करते. मिस जोशी, I think तुम्ही आदित्यला डान्ससाठी हो म्हणायला हवे होते. काय? काहीही तुमचे. I don't dance. तिने हसतच मान खाली घातली अन फोर्क हातात घेतला. रिअली? त्याच्या उंचावलेल्या भुवया अन मेघाच्या चेहऱ्यावरचे प्रश्नचिन्ह. का? त्यात एवढे आश्चर्य वाटण्यासारखे काय आहे? अरे पण ऑफिसमध्ये तर तुम्ही सतत इकडून तिकडे नाचतच असता ना? काय? काय म्हणालात तुम्ही मिस्टर मेहरा? पनीर अडकवलेला फोर्क रागातच त्याच्या समोर धरला. ओ ओ प्लीज, हा फोर्क माझ्याकडे द्या. त्याने अलगद तिच्या हातातून फोर्क काढून प्लेटमध्ये ठेवला. मी नाचत असते का? आणि तुम्ही सतत भांडत असता. मी? मग काय मी? सांगा, पहिला वाद कुणी सुरू केलेला? तुम्हीच, पहिल्या दिवशी प्रोजेक्ट प्लॅन चेंज करून. आणि त्याआधी मला सुप्रीम कॉरिडॉरमध्ये लेक्चर ऐकून कोण गेलेलं? हो का? मग अवॉर्ड सेरेमनीला माझ्याशी कुणी वाद घातलेला? तिथे चूक माझ्या एकट्याची नव्हती. पण मी लगेच सॉरी म्हणालेले. तुम्ही तर मी प्रोजेक्ट ॲक्सेप्ट केल्यावर सॉरी म्हणालात. नो, मी अवॉर्ड सेरेमनीनंतर. नंतर काय? Rajiv, leave it. असेही मेघासाठी त्या दिवशी खूप सारे बुके आले असतील. माझा बुके त्या गोंधळात हरवलाही असेल. मेघाला कुठे लक्षात राहणार? पण मग आज आणलेला बुके, त्याचं काय करू? नथिंग. तो मान खाली घालत पुन्हा जेवू लागला. पुन्हा नथिंग. यांच्या नथिंगचे अर्थ लावण्यातच माझं आयुष्य जाणार आहे. छे मेघा, आयुष्य कशाला? प्रोजेक्ट संपेल तीन चार महिन्यात. मग मी आपल्या मार्गी आणि हे आपल्या मार्गी.
हातातील व्हिस्कीचा घोट घेत भास्कर सर काचेतून बाहेर पाहत होते. आनंदात हसणाऱ्या मेघाला पाहून बरे तर वाटले, पण पुन्हा राजीवकडे पाहत मनात शंकेची पाल चुकचुकलीच. प्रकाश, आता पुढे राजीवचे काय प्लॅन्स आहेत? अब टेक्नोसिस तो जीत लिया, अब देखते हैं आगे कुछ ना कुछ सोचा होगा उसने. हम्म, अच्छा है. And personal life, I mean शादी के बारे में? प्रकाशजींनी किंचित आश्चर्याने भास्करजींकडे पाहिले. राजीव आणि मेघाबद्दल बोलू का भास्करशी? पण अजून मलाच कन्फर्म काही कळत नाहीये. वैसे दोनों घुलमिल तो रहे हैं, पण डायरेक्ट लग्नाबद्दल बोलायचं तर I should be hundred percent sure. कारण यावेळी जर काही चूक झाली तर मेघा आणि राजीव दोघेही दुखावले जातील. आधी राजीवशी बोलावे लागेल. त्याचा स्वभाव बदलत आहे, पण लग्न न करण्याबाबतचे स्ट्रॉंग ओपिनियन ते बदलले का? भास्कर, मेघाबद्दल तू जे सांगितलेले की तिला लग्न करायचे नाही, तू स्वतः कधी तिच्याशी बोललेलास का? येस प्रकाश, आणि जर तिला पुन्हा लग्न करायचे असते तर दहा वर्ष का थांबली असती? हां, पण कधीकधी निर्णय बदलू शकतात ना? रिकामा ग्लास खाली ठेवत प्रकाश सरांनी हाताची घडी घालत बाहेर पाहिले. प्रकाश, जर तिचा निर्णय बदलला तर माझ्याहून आनंदी दुसरे कोण असेल? हो भास्कर, तुला ती मुलीसारखी आहे, that I know. हो, आणि म्हणूनच तिच्या आयुष्यात कुठल्याही प्रकारचे दुःख येऊ नये हाच माझा प्रयत्न आहे. हे बोलताना त्यांची नजर बाहेर बसलेल्या राजीववर रोखलेली. नहीं नहीं, अब तो बस खुशी ही होगी उसकी जिंदगी में. देखा ना तुमने, खुश है वो ये प्रोजेक्ट में. राजीवशी गप्पा मारत हसणाऱ्या मेघाकडे ते पाहत होते. हाँ, वो तो मैं देख ही रहा हूँ, असे म्हणत वेटरच्या ट्रेमधून व्हिस्कीचा दुसरा ग्लास उचलणारच होते की तितक्यात, no no Bhaskar, no more drinks. मला राजीव आणि मेघा दोघांचा मेसेज आला आहे, हे बघ. मोबाईल भास्कर सरांसमोर ठेवला. ये दोनों भी ना. उचललेला ग्लास परत ठेवून दिला. भास्कर, दोघांना आपली काळजी आहे. चलो, let's have a dinner, असे म्हणत प्रकाशजी भास्करजींच्या सोबत बुफेच्या दिशेने निघालेले.
आनंदजी गार्डनमधील झोपाळ्यावर निवांत बसलेले. हातातील मोबाईलवर सुप्रीम प्रेस कॉन्फरन्सचे फोटो पाहत. प्रकाशने हे काम बढिया केले. मला फोटो पाठवून दिले. आज मी सुप्रीम हाऊसला मुद्दामच गेलो नाही. सुप्रीम सेलिब्रेशनला इतर बोर्ड ऑफ डिरेक्टर्स आहेतच. राजीवचा फोन आलेला, सेलिब्रेशनला या म्हणून आग्रह करत होता. मी आपलं गुडघ्याचं कारण सांगितलं. आज मेघा आणि राजीवचा दिवस आहे. मी काय नंतर निवांत भेटेनच मेघाला. वाह, काय जोडी दिसते दोघांची. सगळे कॅन्डीड फोटोग्राफ्स आहेत. स्टेजवर मेघाने राजीवकडे वळून पाहिले आहे. और मेरा बेटा तो खो गया है मेघा की आंखों में. परफेक्ट कॅप्चर केली ही ब्युटिफुल मोमेंट. अरे वा, पार्टीत पण मेघाला सोबत घेऊन राजीवची एंट्री. मेरा बेटा सच में सुधर रहा है. आणि गार्डनमध्येही सोबत हसताना just made for each other आहेत. हे फोटो रीमाजींना दाखवण्याचा मोह होत आहे, पण अजून थोडे दिवस तरी हे सिक्रेटच ठेवायचे आहे. दोनों की जोडी ऐसे ही सलामत रहे. प्लेटमधील केकचे बारीक बारीक घास चमच्यात घेऊन मेघा केक संपवण्याचा प्रयत्न करत होती. राजीव पण ना, किती मोठा पीस घेऊन आले आहेत केकचा. स्वतःसाठी मोठा आणायचा ना, आता हा कसाबसा संपवावा लागेल. मेघा, जेवलात तर नाहीच नीट, ॲटलिस्ट केक तरी खाऊन घ्या. सो मिस जोशी, आता आपण पुढचे प्लॅनिंग करू शकतो ना? कसले प्लॅनिंग? केकवरची नजर हटवून त्याच्यावर रोखली. आता काय नवीन आले यांच्या डोक्यात? जे मी म्हणालेलो ते न्यू कॉन्ट्रॅक्टबद्दल. हां ते, पण तुम्ही प्रकाश सरांशी बोललात का? येस, लास्ट वीक डिस्कशन झाले. I was waiting for your reply. तुम्ही म्हणालात टेक्नोसिस विन होईपर्यंत थांबूया, तेही झाले. सो आपण पुढचे कॉन्ट्रॅक्ट साईन करू शकतो. राजीव काही विषय सोडायला तयार नाहीत, पण अचानक असे नवीन प्रोजेक्ट. पण मला टेक्नोसिस पूर्ण होईपर्यंत दुसरे प्रोजेक्ट कसे हातात घेता येईल? I mean, he takeover process पूर्ण होण्यासाठी अजून तीन चार महिने तर जातीलच ना? मेघा, किती कारणे देणार आहात? Just accept this proposal. टेक्नोसिसला अक्षय आणि संजय मॅनेज करतील. पण ते दोघे? मिस जोशी, ते दोघेही सिनियर मॅनेजर्स आहेत. अक्षय एस डब्ल्यू सीचा आणि संजय सुप्रीमचा. डेली टास्क त्यांना मॅनेज करू दे. आपण वीकली एक अपडेट मीटिंग ठेवूया and then you can work on other projects. पण असे अचानक एवढ्या मोठ्या प्रोजेक्टची जबाबदारी त्यांच्यावर? मेघा, आज काहीही झाले तरी मी तुम्हाला कन्व्हिन्स करूनच राहणार आहे.
मिस जोशी, कधी ना कधी त्यांना रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायचीच आहे ना, मग टेक्नोसिसचीच जबाबदारी देऊया. त्यातून त्यांचेही प्रोजेक्ट मॅनेजमेंटचे प्रशिक्षण होईल. टीमला सांभाळून कसे काम करून घ्यायचे. Let them do it. After all अनुभव घेऊनच शिकणार आहेत ते. आणि we both are there to guide. Rajiv, तुम्ही सगळेच ठरवून टाकले आहे, मग आता मी काय बोलणार? पण सुप्रीमची नवीन काही प्रोजेक्ट्स आहेत का? आपण सिरीन हॉटेल्स अँड रिसॉर्ट्स चेनमध्ये इन्व्हेस्ट करणार आहोत. Chopra group, right? Yes, हे जॉईंट व्हेंचर आहे, पण इन्व्हेस्टमेंट करण्याआधी पूर्ण स्टडी करणे गरजेचे आहे. भारतात वीस रिसॉर्ट्स आहेत, बेस्ट लोकेशनला आहेत, and I want you to work on this project. Rajiv, direct I want you to work. C F O जागा झाला आहे. ऑर्डर सुरू. प्लीज वगैरे रिक्वेस्ट नाहीच. पण मी आधी कधीच रिसॉर्ट इंडस्ट्रीमध्ये. स्टील एक्सपोर्ट आधी केलेले का? नाही ना? ते जमले ना, मग हेही जमेल. पण मी भास्कर सरांशी बोललेले नाही. God Megha, enough of excuses. चलो let's go. तो उठून उभा राहिला. कुठे? देवा, परत काय झाले यांना? क्षणात एक तर क्षणात दुसरं. प्रकाश सर आणि भास्कर सर आहेत इथेच, दोघांशी आत्ताच बोलून घेऊया. सो तुम्ही उद्यापासून काम सुरू करा आणि सोळा मेला बोर्ड मीटिंगमध्ये प्रेझेंट करूया. ती चाटच पडली. बसल्या बसल्या पूर्ण मे महिन्याचे प्लॅनिंग करून झाले यांचे. आत्ता? कपाळावर आठ्या आणत किंचित त्रासिक स्वर बाहेर आलाच. चलो हरी अप, असे म्हणत तो खुर्चीवरचा ब्लेझर हातावर टाकून चालू लागला. देवा, पंधरा मिनिटांपूर्वी म्हणाले नो बिझनेस टुडे आणि सुरू झाले काम. स्वतः पण शांत बसणार नाहीत आणि मला पण गुंतवले कामात. फ्रेंडशिप भूल जाओ मेघा डार्लिंग, मेहरागिरी सुरू. देवा वाचव मला. नाईलाजाने पर्स उचलली आणि त्याच्या पाठोपाठ निघाली.